नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. 2026 सुरू होणार आहे, परंतु त्या अगोदर CET सेलने एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. ती अपडेट काय आहे ती तर जाणून घेणारच आहे, परंतु दादा CET वाला चॅनलबद्दल एक छोटासा इंट्रो देतो. दादा CET वाला चॅनल यावरती तुम्हाला जी काय MHT CET द्वारे जी काही Engineering किंवा फार्मसी आणि वेगवेगळ्या अजून ज्या काही एक्झाम्स होत्यात याबद्दल जी काही प्रवेश प्रक्रिया असते या सर्वांची माहिती या चॅनलवरती तुम्हाला भेटणार आहे. त्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म कधी सुरू होणार आहेत, ॲप्लिकेशन फॉर्म भरावा कसा, आपल्याला आवश्यक डॉक्युमेंट्सची गरज कोणती असणार आहे, रजिस्ट्रेशन प्रोसेस कशी असणार आहे आणि त्याचबरोबर बरंच काही. त्यानंतर ॲडमिशन होईपर्यंत सर्व जबाबदारी आमच्याकडे तुमची घेतली जाणार आहे. तर सुरू करूया. आता जे काही CET सेलचे ॲप्लिकेशन फॉर्म येणाऱ्या काळात सुरू होणार आहे, तर त्या अगोदर एक CET सेलने आपल्याला महत्त्वाची माहिती दिलेली आहे. जे काय आपलं आधार कार्ड आहे ते कसं असणार आहे आणि अपार ID आपण काढून ठेवलेला असला पाहिजे. त्याचबरोबर जे काय PWD candidates आहेत त्यांच्यासाठी पण सूचना दिलेली आहे, तर ते आपण सर्वांनी इन्स्ट्रक्शन्स फॉलो करायचे आहे आणि त्यानुसार आपला जे काय ॲप्लिकेशन फॉर्म सुरू होणार आहे तो भरायचा आहे. जे विद्यार्थी आणि पालक 2026 मध्ये MHT CET, JEE, NEET आणि अजून वेगवेगळे एक्झाम्स देणार आहेत त्या सर्वांनी दादा CET वाला या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत त्वरित मिळून जातील. तर बाळांनो, MHT CET द्वारे आपल्याला एक इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत किंवा आपल्याला एक माहिती दिलेली आहे त्यांच्या वेबसाईटवरती, जे काही ॲप्लिकेशन फॉर्म येणाऱ्या काळामध्ये सुरू होणार आहे तर त्यामध्ये आपलं जे काय आधार कार्ड आहे ते कशा प्रकारे असलं पाहिजे. तर त्या आधारवरती तुमचं नाव, date of birth as per class 10 certificate, जे काय तुमचं दहावीचं मार्कशीट आहे त्याच्यावरती जे काय डेट ऑफ बर्थ आहे त्यानुसार तुमच्या आधार कार्डवरती डेट ऑफ बर्थ असणं आवश्यक आहे. सपोज आता माझं जे काय नेम आहे ते या प्रकारे आधार कार्डवर असणार आहे. कित्येक मुलांचं काय होतं की स्पेलिंग मिस्टेक होतात ते, तर ते तुम्ही करेक्शन करून घ्या. यामध्ये दातीर सार्थक कैलास माझं असं फुल नेम आहे तर त्यानुसार मी टाकलेलं आहे, किंवा तुमच्या याच्यावर असेल सार्थक कैलास दातीर तर असं पण चालू शकतं, परंतु जे काय तुमचं नेम आहे ते पूर्ण असणं आवश्यक आहे. मित्र असं सांगेल, ज्या विद्यार्थ्यांना अपडेट करायचं आहे ते तुम्ही तुमच्या 10th marks ते जे काय 10thचं सर्टिफिकेट आहे त्यानुसार देखील तुम्ही अपडेट करू शकताय. लेटेस्ट फोटोग्राफ, आता कित्येक विद्यार्थ्यांचं जेईच्या रजिस्ट्रेशन करताना एक अडचण आली असेल, लाईव्ह फोटोग्राफ आणि जो काय आधारचा फोटोग्राफ आहे तो मॅच करत नव्हता, तर त्या केसमध्ये तुम्ही नवीन आधार कार्ड अपडेट करून घ्या. तर त्यामध्ये तुमचा जो काय लाईव्ह फोटोग्राफ असेल तो तुमचा ॲक्च्युअल फोटोग्राफशी मॅच होईल जे तुम्ही आधार कार्डवर टाकणार आहे. जर तुमचं जुनं आधार कार्ड असेल, जर आधार कार्ड अपडेट नसेल तर त्या ठिकाणी लाईव्ह फोटोग्राफ तुमचा मॅच होत नाही.
तर ते करून घ्या. Father's name, mobile number link to Aadhaar must be updated and active. जो बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा असं होतं, जो आधार कार्डचा नंबर आहे तो आता बंद आहे किंवा ते नंबर आता चालू नाही, असे प्रॉब्लेम येतात. तर त्या केसमध्ये मी तर असं सांगेल, विद्यार्थ्यांनी आपला आधार नंबर टाकला तरी चालेल, कारण की आता इथून पुढे तुम्हाला वेगवेगळे स्कॉलरशिप भरायचे आहेत, वेगवेगळे फॉर्म भरायचे आहेत, तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक वेळेस आधारवरती OTP येतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला ते इम्पॉर्टंट राहील की तुमचा नंबर असेल तर तुम्हाला लगेच OTP मिळून जाईल. तर तुम्ही त्या प्रकारे देखील आधारचा जो काही नंबर आहे तो अपडेट करून घ्या. APAAR ID, all prospective candidates applying for CETs are advised to generate their APAAR ID as it will be required for the registration purpose. तर त्यासाठी तुम्ही APAAR ID जी काही वेबसाईट आहे त्यावरून पण तुम्ही काढू शकताय. त्याचबरोबर तुम्हाला APAAR ID कसा काढावा याचा व्हिडिओ ज्यावेळेस रजिस्ट्रेशन सुरू होईल त्यावेळेस मी रजिस्ट्रेशन करताना त्या दाखवणारच आहे. चॅनलवरती पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरावा त्या संदर्भात पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर जे काही PWD candidates आहेत त्यांच्यासाठी काही सूचना आहेत तर ते आपण एकदा डोळ्याखालून घेऊयात. It is mandatory for PWD candidates to upload a disability certificate issued by the competent authority or a UDID card if available. म्हणजे जे काय तुमचं PWD, जर तुम्ही PWD कोट्यातून रजिस्ट्रेशन करणार असेल किंवा ॲप्लिकेशन फॉर्म भरणार असेल तर जे काय तुमचं सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला अपलोड करावं लागेल. तर त्यावरती तुम्हाला अजून काय काय माहिती असणं आवश्यक आहे तर ते पण या ठिकाणी दिलेलं आहे. PWD candidates are further advised to obtain UDID as it may be required during the common admission process. तर हे जे काय UDID ID आहे जो आपल्याला ॲडमिशनच्या प्रोसेस च्या वेळी फार महत्त्वाचा आहे, तर ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला CET सेलने पूर्णपणे माहिती करून दिलेली आहे ॲप्लिकेशन फॉर्म भरायच्या अगोदर की तुमच्याकडे काय काय गोष्टी असणं आवश्यक आहे. तर त्वरित आपण या कामकाजासाठी लागावे अशी माझी इच्छा असेल. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला काही अडचण आली ॲप्लिकेशन फॉर्म भरताना तर तुम्ही या नंबरवरती केव्हाही कॉन्टॅक्ट करू शकताय. तर मी नंबर स्क्रीनवरती देतोय तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी जर काही अडचण येत असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. इन केस जर एखादा विद्यार्थी असेल की कॅटेगरीची अडचण येत असेल, OBC असेल किंवा SEBC असेल, जे काय असेल. आणि मेन एक गोष्ट लक्षात असू द्या, जर EWS असेल, EWSच्या विद्यार्थ्यांसाठी एक अडचण असते. EWS जे आहे CET साठी ते फक्त स्टेटचं चालतं, सेंट्रलचं चालत नाही. तर त्या ठिकाणी पण EWSचे रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे. त्याचबरोबर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अजून एक अडचण असते, जर कॅटेगरी, आता कॅटेगरीचा विषय आला तर सांगतो तुम्हाला, कॅटेगरी OBC category असेल तर तुम्ही जर स्पॉटमध्ये ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला स्कॉलरशिप भेटते.
काय स्पॉटमध्ये ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला स्कॉलरशिप भेटते. परंतु SCBC, SBC आणि EWS या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप स्पॉट राऊंडमध्ये, काय म्हणतो, स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिशन भेटलं तर स्कॉलरशिप भेटत नाही. परंतु या विद्यार्थ्यांना एक चान्स असा आहे, OBC आणि SEBC यांच्यापेक्षा देखील कटऑफ जे आहेत ते फार लेस लागतात. तर रजिस्ट्रेशन करताना तुम्ही या गोष्टीची काळजी ठेवा. आता ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जी कॅटेगरी आपण टाकणार आहोत ती विचारपूर्वक टाका. असं नाही जर तुम्ही वेगळी काही कॅटेगरी टाकली आणि रजिस्ट्रेशनच्या वेळेस तुम्हाला पुन्हा कॅटेगरी चेंज करता येते. परंतु मी असं सांगेल की आत्ताच केअरफुली फॉर्म भरा. तर ज्यावेळेस तुम्ही जेईचा एक्झाम देत असतात तर त्यावेळेस तुमचा कॅटेगरीचा कटऑफ देखील असा ठरवतो जेई मेन्सचा स्कोअर की तुम्ही जेई ॲडव्हान्ससाठी क्वालिफाईड आहात की नाही. सो हे पण फार महत्त्वाचं आहे की तुम्ही कॅटेगरीचं रजिस्ट्रेशन करताना कसा ॲप्लिकेशन फॉर्म भरणार आहे, तर याची माहिती पण आम्ही तुम्हाला देऊ. 8767444148 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकताय. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.